नमस्कार, माझ्या चॅनलमधील सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रतिदेवांची कथा सांगणार आहे. ही रतिदेव कुठल्या वंशामधले आहेत तर भरत वंशामध्ये यांचा जन्म झालेला आहे. पांडवाच्या वंशामधलेही आहेत आणि शूर आणि पराक्रमी ही होती राज्ये. त्या वेळेस काय झालं तर सहपरिवार जसं असतं तशा प्रकारे त्यांनी कुटुंबाचं पालन करायचे आणि राज्याचं पण पालन करायचे. सगळ्या जनतेला आपल्या पुत्रासमान मानायचे आणि सर्व वाटून द्यायचे. त्यावेळी एका वेळेस काय झालं की त्यांच्यापाशी काहीच राहिले नाही, सर्वांना देऊन सर्व संपलं. रतिदेवा इतकं स्वभावानं चांगले होते, प्रेमळ होते, मयाळू होते, स्नेहाळू होते, पण अन्नच खायला नको. 38 दिवस उपाशी राहिला पूर्ण परिवार, खूप मोठा परिवार होता त्यांचा आणि ते परिवार उपाशी उपासमार झाली. 39व्या दिवशी त्यांना अन्न मिळालं, पाची पक्वानाचं अन्न मिळालं, मिठाई मिळाली, तेल तूप सर्व सिद्ध सामग्री मिळाली. त्या दिवशी सगळ्याला आनंद झाला आणि आता आपण काय करावं, भोजन करावं सर्वजण म्हणून आनंदानं सगळा परिवार नाचू लागला. आज तरी आपल्याला अन्न मिळालेलं आहे, आपण इतके दिवस उपाशी राहिलो, पाणी मिळेना, काहीच मिळेना, अन्न नको, त्राईत्राण झालेले. आणि त्यावेळेस मग स्वयंपाक केला पाची पक्वानाचा. असंच आता सगळेजण आपण वाटून घेऊ, जेवण करू म्हणून पान वाढायला सुरुवात केली. त्यावेळेस अतिथी भू म्हणून एक ब्राह्मण आला. इतका ब्राह्मण भुकेलेला होता. तो म्हणू लागला, ए राजन, मी द्वारे आलेला आहे तुझ्या आणि मला खूप, मी भुकेनं व्याकुळ झालेला आहे, मला तहान लागलेली आहे आणि मला भोजन करण्याचं आहे. असं म्हणल्यानंतर रतिदेव कृष्ण भगवंताचे भक्त होते आणि प्रेमळ होते. हृदय त्यांचं लगेच असणारं विलीन झालं आणि मग त्यांना वाईट वाटू लागलं. म्हणजे पाच असणारं काय केलं, पात्र टाकलं आणि त्यांना पोटभर ब्राह्मणाला जेवण दिलं. ब्राह्मणाने आशीर्वाद दिले आणि निघून गेले. आता म्हणले आदिती भाऊ जेवण गेले ब्राह्मण, आता आपण जेवण करावं, सर्वजण बसून वाटावं वाटावं घेवा म्हणलं तर तेवढ्यामध्ये एक चांडाळीण आली आणि म्हणले मला खूप भूक लागलेली आहे चांडाळाला आणि मी एवढं दरिद्री अवस्थेमध्ये मला खूप दिवस उपाशी आहे, मला अन्नच नाही खायला, असं राजाला म्हणू लागला. राजाला म्हणले कृष्ण भगवंताचं काय तर माया आहे, हे माझ्यावर टाकलेलं आहे, एवढं माझं कुटुंब उपाशी आहे, कुठेही मागण्यासाठी गेले नाही, आज मला अन्न मिळाले तर सर्वजण येऊ लागले. तर कृष्ण भगवानाचं स्वरूप घेतलं आणि नामस्मरण करू लागले, ध्यान करू लागले आणि आदिती भून त्याला पोटभर भोजन घातलं. तो गेला. तो गेल्यानंतर एक अजून असाच आदिती आला की कुत्र्याची फौज सोबत आणि म्हणू लागला, माझे कुत्रे खूप भुकेजलेले आहेत, ह्या कुत्र्याला माझ्या खायलाच मिळाले नाही आणि मी पण उपाशी आहे. असं बोलू लागल्यावर राजाला वाईट वाटलं. मी तर म्हणजे प्राणी मुखे बोलता येत नाही आणि उपवास यांना घडू लागला. अजून त्यांना कुत्र्याला भरपूर खायला दिलं. त्या माणसानं असणारं काय केलं, कुत्र्याचा मालक होता, त्यानं भोजन केलं आणि निघून गेले. आता म्हणले कृष्ण भगवान आता काय करावं, म्हणले असेल तेवढं तर थोडं खावं सर्वजण म्हणून त्या ठिकाणी मग भोजन वाढणार खाणार. तितक्यात एक चांडाळीण आली तिनं म्हणू लागली, मला खूप भूक लागली आहे, मी लई दारिद्र्य अवस्थेमध्ये आहोत, मला काहीच मिळालेलं नाही. आणि कृष्ण भगवंतांनी ही माया टाकल्यामुळं त्याने अजून प्रश्न विचारला, आता काय करावं? होतं तेवढं सर्वांना वाटलं, आता तर जवळ काहीच नाही, आता काय करावं? होतं ती तेवढं अन्न तिला पण दिलं, ती निघून गेली. दुसरे आले त्या ठिकाणचं, त्यानं मागू लागलं, मला खूप तहान लागली, आता म्हणजे सर्व अन्न तर गेलं, आता एवढं पाणी आहे आणि आपण काय करा, सर्व कुटुंब मिळून पाणी पिवं, थोडंच राहिले. ते पाणी असणारी चांडाळी म्हणू लागली, मला खूप तहान लागली आणि मला पाणी द्या पहिला. पाणी द्या म्हणल्यानंतर रतिदेवाला इतकं तहान लागली होती, इतकं नरडं ओढत होतं, पण तिला आपलं सह्य झालं, आता माझा जीव जातो की प्राण जातो असं वाटत होतं त्यांना. पण ती पाणी सध्या तिला अर्पण केलं आणि सांगितलं, ए भगवान, तू कुठं आहेस? हां, तू तरी असणारा सर्वांच्या हृदयामध्ये राहतोस म्हण, मला तुझी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आहेत, काहीच नको मला, कसलं पद नको मला, वैकुंठ नको मला, इंद्राचं पद नको मला, काही नको, फक्त तू प्राणी मात्राच्या हृदयामध्ये राहतोस ना भगवान, तर प्राणी मात्र एवढं कष्ट सहन करण्याची शक्ती मला प्राप्त कर, त्यांना एवढं कष्ट देऊ नकोस, ते कष्ट सहन करण्याची शक्ती माझ्यामध्ये प्राप्त कर. म्हणून असं कृष्ण भगवंताची विनवणी करू लागली. करुणासागर कृष्ण भगवान त्या ठिकाणी मग रतिदेवाला माया टाकलेली होती आणि मायेच्या रूपानं कोण ना कोण येऊ लागले होते. म्हणून रतिदेवाला वाटत होतं की आता आपण विलीन होणार, आपला नरडं कोरडं पडू लागलेलं आहे, आपल्या घशामध्ये पाण्याचा घोट नाही, सर्वजण व्याकुळ झालेले आहेत परिवार आपला, आता आपण राहू शकत नाही, तर एक वेळा भगवंत आम्हाला दर्शन दे आणि मुक्त हो, मला कसलीच तुझी पदवी नको आहे, मला पद नको आहे. असं बोलल्यानंतर कृष्ण भगवंत जे असणारं त्या ठिकाणी मनापासून इच्छा करणारे, पूर्ण कुणाचीही असणारं त्या ठिकाणी गरीब श्रीमंत देवाला काहीच नाही, आणि जो मनापासून स्मरण करतो, मनापासून पूजा करतो, भक्तिभाव भक्ताचा भुकेला असणारा देव हा, आणि म्हणून मिळविला मेवा. अशा भगवंतानं काय केलं, ब्रह्म विष्णू महेश तिन्ही देव तिथं प्रगट झाले आणि राजाला बोलू लागले, काय पाहिजे राजन तुला? ते सांगितले, हात जोडून मला काहीही नका, फक्त मला ही वेदना सहन करण्याची शक्ती प्राप्त करा, मला कुठलंही तुमचं सुख नको आहे, मला वैकुंठ सुख नको आहे, मला कैलासात नको आहे, मला ब्रह्मलोकामध्ये नको आहे, पण एवढं तुम्ही मनुष्याला त्रास देऊ नका, कोणत्याही मनुष्याला एवढा त्रास देणं शक्य नाही, हेच मला तुम्ही आशीर्वाद द्या. असं म्हणून तिन्ही लोक प्रसन्न झाले. आणि मग असणारा रतिदेवाला त्यांनी तिन्ही देवाने आशीर्वाद दिले, ब्रह्म विष्णू आणि महेशाने आशीर्वाद दिल्यानंतर तो कृष्ण भगवंताच्या गोलोकामध्ये प्राप्त झाला आणि सहकुटुंब होते त्यांना सध्या वैकुंठाची प्राप्ती झाली. अशा प्रकारे दीनदयाळा असणारा रतिदेवाची कथा मी आज तुम्हाला सांगितलेली आहे. अदिती भव म्हणजे एक प्रत्यक्षात विष्णू महेश आणि ब्रह्मदेव आहेत असं म्हणून त्याला असणारं अन्न दिलं तर ते कृष्ण भगवंतालाच प्राप्त होते. अशा प्रकारची रतिदेवाची इच्छा होती.